या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पन्हाळा तालुक्यातील कोडोली येथे अडतीस लाखांच्या संयुक्त निधीतून उभारलेल्या कैलासवासी प्रकाश पाटील उर्फ पकानाना स्मृतिभवनाचा लोकार्पण सोहळा आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते तसेच माजी खासदार निवेदिता माने, गोकुळचे संचालक अमरसिंह पाटील व यशवंत शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव डॉक्टर जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. पन्हाळा पंचायत समितीचे माजी सभापती आणि कोडोली ग्रामपंचायतीचे माजी सरपंच कैलासवासी प्रकाश शंकरराव पाटील यांच्या कार्यकर्तृत्वाचा स्मृती जपण्यासाठी त्यांच्या नातेवाईकांनी कर्नल सुभाष पाटील, दिग्पाल सिंग पाटील आणि राहुल पाटील यांनी स्मृतिभवनासाठी जमीन दान देत सामाजिक बांधिलकीचा आदर्श घालून दिला. या भवनासाठी खासदार धैर्यशील माने यांच्या निधीतून पंधरा लाख, आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या आमदार निधीतून पंधरा लाख आणि कोडोली ग्रामपंचायतीच्या वित्त आयोगातून आठ लाख अशा एकूण अडतीस लाखांचा निधी उभारण्यात आला. कैलासवासी प्रकाश पाटील स्मृती भवन, ज्यास हनुमान हॉल म्हणून देखील ओळखलं जाणार आहे, याच्या लोकार्पण प्रसंगी सोहळी अनेक मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. या लोकोपयोगी प्रकल्पाचे कौतुक केले. कार्यक्रमास पन्हाळा गट विकास अधिकारी सोनाली माडकर, सरपंच सुनीता केकरे, उपसरपंच डॉक्टर प्रशांत जमणे यांच्यासह सुरेश पाटील, शिवाजी कापरे, लक्ष्मण कुलकर्णी, अजिंक्य पाटील, जयवंत चव्हाण आदी मान्यवरांसह ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. TV NXT MARATHIसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.